कोणाची ग सून हाय म्हणा नवीन हे? आजी मीरा त्याची सून हाय ती. त्या दिवशी त्याच्या लग्नाचा बुंदा खालीस की, विसरलीस का एवढ्या लवकर? आई नादर हाय की माय सून, मिरीनं नशीबच काढलं म्हणाव. बाई आता आलीस तर नाव घे बर, मला ऐकू दे. नाही नाही, मला लाज वाटते, मी नसते नाव घेत. बघा बघा आजी कशी लाजती ते नवी नवरी. अगं घे, आजी सांगायली तर नाव घ्यायला काय त्याच्यामध्ये, घे. नको बाई, मला कसं तरी होते. हम्म. आई उद्या नवऱ्याला काय तसंच बोलतेस की काय, कस तरी व्हायले म्हणून? नाव घ्यायला काय चाललं असल? बाई राधा तू घे ग माय, लाजायली ते, तू घे बर. कोण मी? नको बाई. आई चार पोरं हळदलीस की आता नाव घ्यायला लाज वाटायली होय? घेऊ ग नाव होय की? आता मी नाव कशाला घेऊ? घे माय घे, तुझं बघून तरी घेईल तिनं, घे तू. घेते ऐका. घरात लावला रेडिओ, बाहेरच्या खोलीत येतं ऐकू. आवाज वाढव की ग. आजी रेडिओ नाही लावला, नाव घेते. घरात लावला रेडिओ, बाहेरच्या खोलीत येतं ऐकू. घरात लावला रेडिओ, बाहेरच्या खोलीत येतं ऐकू. सुनीलचं नाव घेते अनिलची बायको. आई हायसच तसली बेलगाम बाई. सकू आता तू घे माय. आई आता हाय का कत्ता, आता नाव घ्यायचं वय हाय वय माझं, काय पण माय तुमचं. अहो घ्या की, नवऱ्याचं तर नाव घ्यायचं आहे का दुसऱ्याचं घेताय? आई तुझ्यासारखा हाय वय, एकावर एक फिरी. घ्या उग, लोकाचेच माप काढा. ग बस ग तू, घे माय तू घे. आता पत्ता झाली बाय म्हणाव तुमची. घेते ऐका. बदामाचा केला शिरा त्यात काजू टाकते किसून. बदामाचा केला शिरा त्यात काजू टाकते किसून. आमचे गणपतराव बिडी ओढतात संडासात बसून. हाय तुझा नवरा तसा बिडी फुक्या. बाई बाय ना तू घे की ग आता. आजी त्यांच्या घरात भांडणं झालेत. माय कस झालं म्हणाव ग. आई कस झालं म्हण, तिचं तोंड चालून त्या भावाचा हात चालू, गार खाल्ली त्या नवऱ्याची मेली. संसार हाय माय होत राहते, घे नाव तू. आता म्हातारी म्हणाली घे, उगा अनुमान करू नको.
सायकलीची घंटी ऐकते दुरून, जवळ जाऊन ऐक की ग. आत्या नाव घ्यायली तिनं, भैरी कुठली. सायकलीची घंटी ऐकते दुरून, तू क्या आला फिरून तर त्याला टाकतेच पुरून. चांगली मोठी गार खण त्या भाड्याची. बाई आता तू घे माय नादर. रुंजून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा, आडकी त्याला घुंगरू बारा, काढते पदर घालते वारा, तिकडून आला व्यापारी, व्यापारीने आणला हंडा, पाणी भरते गंगेचं, वाडा बांधते भिंगेचं, वाड्यात वाड सात वाड, सात वाड्याला सात दरवाज, सात दरवाजांची होते मी किल्ली, उघडते देवखोली, देवखोलीत होता पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत होता कप, कपामध्ये दूध, दुधात पडली माशी, आमचे ईशांतराव गेले काशी, तर त्यांच्या नावानं धरते येणारी आषाढी एकादशी. आई नादर नाव घेतली की ग माय गोड. आजी तुम्ही घ्या आता उखाणा एक. आता आता मी कसलं उखाणा घेऊ ग? आजी घ्या की, मला पण ऐकायचं आहे. आई सगळे म्हणाले तर घ्या की, तेवढा काय रुबाब तुम्हाला उखाणा घ्यायचा. घेते माय घेते, ऐका. हम्म घ्या. देवळीत होती पंती त्याला मोत्याच्या ज्योती, देवळीत होती पंती त्याला मोत्याच्या ज्योती, आमचे सखाराम पाटील गेल्यावरती आणि मला ठेवलं खालती माय. आई तुमचा बी नंबर आहे की आता लाकडं गोळा करून ठेवलाय पोरांनी. नमस्कार, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ईशांत नांदेडकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.